वणी येथील आदर्श इंग्लिश स्कूलच्या आवारात आनंद बाजारचं आयोजन करण्यात आलं. लहान वयात व्यवहारिक ज्ञानात भर पडावी तसंच व्यवहार कसे करावेत याचं विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी या उद्देशातून आनंद बाजारचं आयोजन करण्यात आलं. आनंद बाजारची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या आनंद बाजारात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ विक्रीस ठेवली होती. वणी परिसर हा शेतकरी वर्ग जास्त आहे. अनेक विद्यार्थ्यांनी शेतातील ताजा भाजीपाला विक्रीस आणला होता. काही विद्यार्थ्यांनी चॉकलेट, बिस्किट असे बरेच काही विक्रीस आणले होते. नुकतेच द्राक्ष हंगाम सुरू झाल्यानं वेगवेगळ्या जातीची द्राक्ष ही विक्रीस आणण्यात आली होती. या बाजारात स्ट्रॉबेरी, ऊस, इलायती चिंच, पेरू, बोरे, संत्रा, सफरचंद, केळी, गवती चहा सुद्धा विक्रीस आणला होता. तर खाद्यपदार्थामध्ये पाववडा, समोसा, पाणीपुरी, पास्ता, खमंग ढोकळा, इडली सांबर, दाबेली, सोयाबीन चिली, भेलपुरी असे पदार्थ तर श्रीखंडसुद्धा विक्रीस आणण्यात आलं होतं. यावेळी पालकांनी हजेरी लावली. तसंच वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्यांकडून वस्तू विकत घेत त्यांचं मनोबल व्यवहाराच्या बाबतीत वाढवलं.
होय, look at here.
लहान विद्यार्थ्यांनी घरून दिलेल्या खाऊच्या पैशात मज्जा करत खायच्या वस्तू घेत आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे अध्यक्ष अमोल देशमुख, डॉक्टर विराम ठाकरे, राकेश थोरात तसंच इतर सदस्य उपस्थित होते. आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन शार्दूल, जावेद, सुजाता देशमुख, सविता पवार, पूजा बस्ते, दीपाली जाधव यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन शिंदे यांनी केलं. या आनंद बाजारात पालकांनी हजेरी लावली होती. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.